नमस्कार मित्रांनो, काल उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या सभेनंतर लगेच जेमतेम मिनिटभराच्या अंतराने व्हिडिओ केला. त्या भाषणात मला काय वाटलं ते तुम्हाला सांगितलं, पण नंतर मात्र जेव्हा मी या भाषणांबद्दल इंटरनेटवर शोधू लागलो तेव्हा लक्षात आलं की राज ठाकरेंनी वारं फिरवलं या बाबतीत पुरोगामी मंडळींचं एकमत झालेलं आहे. आणि त्यामुळे कालच्या सभेने काही जर साध्य झालं असेल, ते किती मतल हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, कारण तो ठाकरे घराण्याचा सुरुवातीपासूनचा शाप आहे. अगदी बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीतही सभांना गर्दी व्हायची पण मतं मिळायची नाही आणि त्यामुळे अनेक जण बाळासाहेबांची ही सभा कौतुक म्हणून बघायला यायचे, करमणूक म्हणून पाहायला यायचे, पण मतदान मात्र स्वतःला हवं त्याच पक्षाला करायचे. तीच गोष्ट राज ठाकरेंच्या बाबत सुरुवातीपासून होत आहे. पण एक गोष्ट मात्र जाणवली की गेल्या आठवड्यात आणि आज किंवा काल रात्रीपासून हे जे महाराष्ट्रातले पुरोगामी पत्रकार, विचारवंत कार्यकर्ते, पर्यावरणवादी कार्यकर्ते, मानवाधिकारवादी कार्यकर्ते या सगळ्यांची भाषा मात्र बदललेली आहे. आता त्यांच्यापैकी अनेकांना सर्दी में भी गर्मी का एहसास व्हायला लागलेला आहे. त्यांच्या मनात दिलेरी आलेली आहे. कारण राज ठाकरेंच्या भाषणाने बाकी कोणाला ऊब मिळाली असेल की नाही कल्पना नाही, मराठी माणसाला किती ऊब मिळाली कल्पना नाही, पण या मंडळींना मात्र चांगलीच ऊब मिळालेली आहे. आणि त्यामुळे तुम्ही जर त्यांचे गेल्या आठवड्यातले व्हिडिओ बघत असाल, राजू परुळेकर असतील, आशिष जाधव, निखिल वागळे, असीम सरोदे, चौधरी, हे सगळी सगळी मंडळी जी त्यांचं गेल्या आठवड्यापर्यंत जी तक्रार सातत्याने उबाठा आणि राज ठाकरे यांच्या युतीबाबत होती की पाच महिने झाले तुम्हाला अजून महाराष्ट्र पिंजून काढता आलं नाही का, तुम्हाला शाखा शाखांवर जाता आलं नाही का, आता निवडणुकांना दोन आठवडे असताना कसले शाखावर जातात, अजून तुमच्यामध्ये ताळमेळ नाहीये, तुम्ही घराबाहेर पडत नाहीत, अशा प्रकारची टीका भाजपा पुढे जात आहे. भाजपाने बाजी मारलेली आहे, भाजपा साम दाम दंडभेद या सगळ्या गोष्टींचा वापर करत आहे, तुम्ही काय करताय, अशा प्रकारे हे सगळे लोक केकलत होते.
पण कालच्या राज ठाकरेंच्या भाषणाने, आणि त्याच्यात राज ठाकरेंच्या भाषणाशी काहीही देणं घेणं नव्हतं, या भाषणाच्या ऐवजी फक्त राज ठाकरेंनी पत्रकार परिषद जरी घेतली असती तरी त्यांच्यामध्ये ही दिलेरी, त्यांच्यामध्ये ही गरमी आली असती. कारण त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे राज ठाकरेंनी आपल्या भाषणामध्ये गौतम अदानींना लक्ष्य केलं आणि त्यामुळे यांची खात्री पटली की राज ठाकरे हे काही ट्रोजन हॉर्स नाहीयेत, हे काही भाजपाने तिकडे पाठवलेला उमेदवार नाहीयेत, तर खरोखर त्यांचं मनपरिवर्तन झालेलं आहे. असं किती वेळा परिवर्तन झालंय कल्पना नाही, पण त्याची जी लिटमस टेस्ट होती ती अगदी पैकीच्या पैकी मार्क मिळवत राज ठाकरेंनी पास केली. कारण त्यांनी आपल्या भाषणामध्ये गौतम अदानी आणि अदानी उद्योग समूहावर प्रचंड बोचरी अशी टीका केली. म्हणजे जर खरंच कोणीतरी त्यांच्या सादरीकरणावर विश्वास ठेवला असता तर त्याला असं भीतीने कापरं भरलं असतं की काय बापरे, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी नंतर अदानी उद्योग समूहच महाराष्ट्रावर चाल करून येतोय, देशावर चाल करून येतोय. तुम्ही जर तो नकाशा बघितला असता अदानी उद्योग समूहाच्या विस्ताराचा, तर त्याच्यात कोणकोणत्या गोष्टी आहेत, म्हणजे कुठल्या तरी प्रकल्पाची महत्वाकांक्षा, कुठेतरी सौर ऊर्जेला विरोध, चंद्रपूरमध्ये एक इंग्रजी माध्यमाची शाळा चालवायला घेतली, अदानी उद्योग समूहाचा विस्तार. म्हणजे ज्यांनी कोणी हे सादरीकरण केलं होतं त्यांची इयत्ता किती आहे त्या सादरीकरणावरून स्पष्ट दिसत होते. नशीब महापालिकेच्या सुलभ शौचालयामध्ये किती शौचालयांना अदानी उद्योग समूहाने वीज पुरवली की ते प्रत्येक शौचालयाचं नाव अदानीचा प्रकल्प, अदानीचा प्रकल्प, शौचालय म्हणजे अदानीचा प्रकल्प. पण यांच्यासाठी सादरीकरण करणारी यांची इयत्ता अशीच असल्यामुळे नकाशावर असं छान दिसत होतं की इकडून अदानी, तिकडून अदानी, तिकडून अदानी, तिकडून अदानी, असं सगळं. पण त्याच्यामुळे झालं काय, ही जी सगळी वागळे, परुळेकर वगैरे चौधरी ही जी सगळी मंडळी आहेत त्यांना एकदम उत्साहाचं भरतं आलं. कारण ज्यांच्याकडनं अपेक्षा होती ते गुप गमा ते गपगुमान पडलेले आहेत. आणि त्याच्यामुळे कालच्या भाषणाचा जर परिणाम काय व्हायचा तर थोडासा झाला तर होईल, तो म्हणजे उबाठा सेनेला थोडासा फायदा होईल, पण तो फायदा भाजपापासून होणार नाही, तो फायदा काँग्रेसपासून होईल. लक्षात घ्या, काँग्रेसनी वंचित बहुजन आघाडी बरोबर युती केलेली आहे आणि त्यामुळे सुरुवातीला अनेक जणांना वाटलं होतं की काँग्रेसनी काय मास्टर स्ट्रोक खेळलाय खरंच, कारण एका प्रकारे दलित आणि मुस्लिम अधिक काँग्रेसचे जे काही मोदी द्वेष्टे आहेत यांची एक भक्कम युती झालेली आहे. पण ही युती झाली खरी, पण काँग्रेसचा कोणी प्रचारातच दिसत नाहीये. नाना पटोले दिसतायत का प्रचाराला? नाही. विजय वडेट्टीवार प्रचाराला दिसतायत का? नाही. अर्थात त्यांनी मुंबईत प्रचार केला तर त्यांना कोणी ओळखणार पण नाही.
हर्षवर्धन सकपाळ काय प्रचार करतायत कोणाला माहिती नाही, त्यांचं नावही नाहीये चर्चेत. म्हणजे लोकसभेत महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेस आहे, महाराष्ट्रातला खासदार जिंकलं, पण त्यांचे नेते मुंबई, ठाण्यात, कल्याणमध्ये, नाशिकमध्ये, पुण्यामध्ये नेमका काय प्रचार करतायत, कोण प्रचार करतायत, कोणालाही काहीही कल्पना नाहीये. आणि त्यामुळे सुरुवातीला असं वाटलं होतं की काँग्रेसनी एक मोठा स्ट्रॅटेजिक गेम प्लॅन केलाय की त्याच्यात त्यांनी शिवसेनेला, उबाठा सेनेला वाऱ्यावर सोडून आपणच लंबी रेस का घोडा असल्याचं दाखवून देण्यासाठी ही निवडणूक ते लढत आहेत. ते जिंकणार नाही हे त्यांना माहिती आहे, पण ते स्पर्धेत टिकून राहतील. उबाठा सेना, मनसे यांच्यासाठी शेवटची निवडणूक आहे असं तेच म्हणतात. मुंबईसाठी शेवटची निवडणूक आहे म्हणजे यांच्यासाठी शेवटची निवडणूक आहे. आणि त्याच्यातही अंतर्गत राजकारण आहे असं म्हणतात. त्याच्यातही वंचितची युती करून वर्षा गायकवाडांचा पत्ता कापण्यात आलेला आहे अशी कुजबूज. आणि तो कोणी कापला, सचिन सावंतांनी कापला का सकपाळांनी कापला हा पुढचा विषय. पण युती केली वंचितची भाजपाला हरवायला, पण प्रत्यक्षात स्वतःच्या पक्षातल्या अंतर्गत राजकारणात मुंबईवर आपली पकड असावी या हेतूने हे केलं गेलं. त्याच्यानंतर वर्षा गायकवाड हे प्रचारात अशा फारशा कुठे दिसत नाहीत, म्हणजे धारावीचा भाग वगळता असं काही मुंबईचं नेतृत्व असं काँग्रेसचं कोण नेतृत्व करतंय काँग्रेसचं काही कळायला मार्ग नाहीये. आणि अशा याच्यामध्ये राज ठाकरेंनी अदानी हा विषय उचलल्यामुळे पुरोगामी पत्रकार विचारवंत सगळ्या कंपूला दिलेरी आलेली आहे की कोई है जो हमारी बातें कह रहा है. राहुल गांधी तर काही फिरकत नाहीत, ते चाललेत व्हिएतनामला गेलेले आहेत, तिथे कोणाचा प्रचार करतायत, कोणते उमेदवार उभे करतायत कल्पना नाही. पण राहुल गांधी नाहीयेत, प्रियंका वाड्रा मुंबईत यायला तयार नाहीयेत, बाकीचे काँग्रेसचे इकडे तिकडे तेलंगणाचे कोण रेड्डी आहेत किंवा इतर कुठले कोणी रेवंत रेड्डी किंवा इतर कुठले मुख्यमंत्री आहेत, सुखविंदर सिंग सुक्खू बिक्खू, कोणीच येत नाहीये ते. बाळासाहेब थोरात काय करतायत कल्पना नाही. आणि त्यामुळे या अनाथ पोरक्या झालेल्या काँग्रेसच्या प्रचारात काही राम नाही असं वाटत असताना राज ठाकरेंनी गौतम अदानी विषय काढून पुरोगाम्यांची मनं मात्र जिंकलेली आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या जर तुम्ही ट्विटरवर, फेसबुकवर वगैरे बघितलं, वारं फिरलं, वारं फिरलं, वारं फिरलं, म्हणजे काय आता दगदग चमत्कार होणार. आता गौतम अदानीवर बोलल्यावर चमत्कार होणार, अख्खी मुंबई आता ठाकरे बंधूंच्या पाठी उभे राहणार, अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने नॅरेटिव्ह सेट करायला सुरुवात केलेली. पण नॅरेटिव्ह सेट करायला काही दिवसांचा तरी अवधी मिळायला हवा होता. निवडणूक जेमतेम चार दिवसांवर आले, तीन दिवसांवर आले. आज बारा तारीख आहे, आता पंधरा तारीख, तीनच दिवस उरले. प्रचाराचा तर चोवीस तास पण उरलेले नाहीत. उद्या संध्याकाळी पाच वाजता प्रचार संपणार आहे. आणि तरी देखील पुरोगाम्यांनी या सगळ्या आपापल्या ठिकाणून जे काही संदेश वहन केलं आणि संदेश पाठवला, तर त्याच्यातनं काय होणार आहे, तर काँग्रेसची मतं, काही मतं कमी होणार आहेत. कारण काँग्रेसचा जो दलित टक्का आहे तो काही काँग्रेसला सोडून जाणार नाही, तो काँग्रेसने वंचित, कारण तो ठाकरे बंधूंकडे जाणार नाहीये. कितीही राज ठाकरेंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन असं त्याला एक स्पिन द्यायचा प्रयत्न केला असला तरी दलित मतं काही मनसे आणि उबाठा सेनेला मिळणार नाहीत. मुस्लिम मतं मनसेला मिळणार नाहीयेत, ती उबाठा सेनेला मिळतील, कारण उबाठा सेनेने कुठलीही प्रयत्नांची कसूर ठेवलेली नाहीये. आणि त्यामुळे जिथे मुस्लिम मतं कमी आहेत तिथे ती मतं उबाठा सेनेला मिळू शकतात, पण ती मनसेला मिळतील याची शाश्वती नाहीये. अदानीबद्दल बोलून मुस्लिम मतांमध्ये काही फारसा फरक पडेल असं मला वाटत नाही. पण या पुरोगाम्यांच्या सॉलिड बॅकिंगमुळे थोडीशी झुळूक इकडची तिकडे होईल. पण याच्यात काय होईल माहितीये, मी काही कुठला सेफॉलॉजिस्ट नाहीये, पण जो आधीचा काहीतरी अंदाज होता धरून चाला, म्हणजे ठाकरे बंधूंना समजा पंचावन्न साठ जागा मिळणार असल्या, त्याच्यात उद्धवला उबाठा पन्नास आणि मनसेला पाच अशीच आधी अवस्था झाली असती. त्या कदाचित उबाठा सेनेच्या पन्नासच्या साठ होतील आणि मनसेच्या पाचच्या पाचच होतील, कदाचित चारच जागा होतील. आणि त्यामुळे उबाठा सेनेच्या काही जागा वाढवण्याचं श्रेय मात्र राज ठाकरे यांना घेता येईल, पण ते श्रेय देता देता त्यांच्या स्वतःच्या पक्षाची अवस्था जी पाच तीन दोन आहे तशीच पाच तीन दोन अवस्था त्याच्या पलीकडे त्यांना काही मिळणार नाही. पण या निमित्ताने राज ठाकरे यांनी पुरोगाम्यांची मनं मात्र जिंकून घेतलेली आहेत. त्यांच्या दृष्टीने राज ठाकरेंनी भाकरी फिरवली मात्र, हे मात्र खरं आहे, पण फिरवल्यावर लक्षात आलं की भाकरी यापूर्वीच करपलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.